कृषी मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक संपन्न झाली. यामध्ये महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. क्रांतिसिंह नाना पाटील अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, पेठ या ठिकाणी यावर्षीपासून सुरू करण्याचा महत्त्वाचा निर्णय या बैठकीमध्ये झाला. अन्न तंत्रज्ञान महाविद्यालयाच्या माध्यमातून राज्यातील शेतमाल प्रक्रिया उद्योगाला मोठी चालना मिळेल, अनेकांना रोजगार उपलब्ध होईल आणि अनेक मुलं यातून शिकून बाहेर पडल्यानंतर कृषीपूरक उद्योग उद्यम उभा करतील. त्यामुळे मी राज्य सरकारच्या, विशेषतः राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ यांचं आणि राज्याचे कृषी मंत्री यांचंही या ठिकाणी मी मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो, या निर्णयाचं स्वागत करतो. एसटीच्या संदर्भामध्ये काल राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब असतील, सरनाईक जे असतील परिवहन मंत्री, यांनी महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. यामध्ये एसटीच्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 53% देण्याचा निर्णय झाला. कर्मचारी कामावर असताना अपघात झाला तर अपघात विमा 1 कोटी रुपयेपर्यंत लागू करण्याचा निर्णय झाला. अपंगत्व आलं तर 80 लाखापर्यंत त्या ठिकाणी विमा रक्कम लागू होईल आणि इतर कर्मचाऱ्यांच्या पद्धतीनं आरोग्याच्या सुविधा सुद्धा त्याला लागू होतील. अशा पद्धतीचे काही चांगले निर्णय कालच्या बैठकीमध्ये झाले आणि निश्चितपणानं सगळ्या कामगारांनी आणि सगळ्या संघटनांनी त्याचं स्वागत केलं.
भावाला देखील आडत बाजारात आवक आहे ते मोठ्या प्रमाणात.
मुळामध्ये तेलबियामध्ये, तेल उत्पादनामध्ये देश आपला स्वयंपूर्ण झाला पाहिजे या दृष्टीनं देशातला शेतकरी खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणामध्ये तेलबियाचं उत्पादन घेत आहे. एका बाजूला उत्पादन वाढत आहे आणि दुसऱ्या बाजूला तेलबियाची आयात पामतेलापासून वेगवेगळ्या खाद्यतेलांची आयात ही या देशामध्ये होत आहे आणि त्याचा परिणाम शेतकऱ्यांचे सोयाबीनच्या दरावरती मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे, तो दर कोसळत आहेत. आणि म्हणून मला वाटतं की शेतकऱ्यांच्या शेतमालावरती निर्यात बंदी लावू नये, अनावश्यक आयात करू नये, ही भूमिका रयत क्रांती संघटनेची आहे, आमच्या सगळ्या शेतकरी संघटनांची आहे. या दृष्टीनं केंद्रानं विचार करणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. दुसऱ्या बाजूला सध्या अनेक भागामध्ये पेरणी हंगाम सुरू झालेला आहे, परंतु बीटी कॉटन 5 हे जे बियाणं आहे या बियाणावरती राज्यामध्ये पेरणीसाठी बंदी आहे, परंतु बीटी कॉटन 5 हे जे वाण आहे हे वाण शेतकऱ्यांच्या पसंतीला उतरलेलं आहे आणि रोगमुक्त असं हे वाण आहे आणि शेतकऱ्यांची मागणी आहे की या बियाणाची पेरणी आम्हाला करून द्या, परंतु अनेक भागामध्ये शेतकरी पेरणी करत असताना त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत आणि म्हणून रयत क्रांती संघटना शेतकऱ्यांच्या बरोबर आहे. आणि मी येत्या सोमवारी मराठवाड्यामध्ये या बियाणाची पेरणी करायला मोठ्या संख्येनं शेतकऱ्याला घेऊन आम्ही शेतामध्ये उभा राहणार आहोत, कारण नव्या तंत्रज्ञानाचा स्वागत हा शेतकरी करत असतो. नवं तंत्रज्ञान त्याच्या दारापर्यंत आलं तर त्याला आत घेण्याचा अधिकार शेतकऱ्याला आहे, परंतु काही पर्यावरणवादी बीटी कॉटन 5 या नव्या वाणाला विरोध करत आहेत आणि हे सगळे पर्यावरणवादी इंडियामध्ये राहतात, फ्लॅटमध्ये राहतात, शेतकऱ्याचं अन्न चमच्यानं खातात, ते मात्र नव्या तंत्रज्ञानाला विरोध करत आहेत आणि हा विरोध खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना मातीत घालणारा त्यांचा आहे आणि म्हणून केंद्रानं या नव्या वाणाला मान्यता द्यावी, नवं तंत्रज्ञान शेतकऱ्याच्या दारात येऊ द्यावं, ही शेतकऱ्यांची मागणी आहे.
परंतु कुठे ह्याच मुद्द्यावर, परंतु उत्पादन निर्माण होणार नाही का सर? त्या ठिकाणी ज्या प्रकार आहे ते परंतु आपण त्या ठिकाणी मागणी करतो की ते पेरण्यात यावं.
काय काय म्हणतात?
वाद होण्याची कुठेतरी शक्यता
असं आहे की बीटी कॉटन बियाणं ज्यावेळी पहिल्यांदा बाजारात याचा 1992ला ज्यावेळी ते यायला लागलं त्यावेळी असाच पर्यावरणवाद्यांनी विरोध केलेला होता, परंतु शरद जोशी शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणानं उभा राहिले. मला असं वाटतं की आम्ही ज्या बियाणं शेतामध्ये पेरणी करून जो कापूस तयार होईल किंवा त्या सरकीपासून तेल तयार होईल, तुम्ही खाऊ नका ना तेल आमचं. आमच्या कापसापासून तयार झालेलं कापड नका ना वापरू. आम्ही काय कुणाला सांगायला आलो का आमच्या कापसापासून तयार झालेलं कापड वापरलं पाहिजे? ज्यांना हे कापड वापरायचं नसेल, ज्यांना हे तेल अपायकारक आहे असं वाटत असेल, त्यांनी स्वतः शेतात कापूस लावावा. त्यांच्या कापूस लावल्यापासून जे तयार होईल सरकी त्याचं तेल खावावं. म्हणजे आम्ही काही तुमचे गुलाम नाही. तुम्हाला फुकट कापडा पुरवायला, स्वस्त पुरवायला आम्ही काही तुमचे गुलाम नाही की तुमच्या भाजीला रोज फोडणी आमच्या तेलाची बसली पाहिजे. जर तुम्हाला स्वस्त तेल पाहिजे असेल, आरोग्य पाहिजे असेल तर शेतात या, पेरणी करा, निंदणी करा. तुम्ही तुमची बायको शेतात निंदवायला बसवा, काढणीला बसवा, मग तुम्हाला समजेल की शेतामध्ये कोणतं तंत्रज्ञान आलं पाहिजे. पण हे सगळे आईत खाऊ बांडगुळ हे नेहमी शेतकऱ्याच्या स्वातंत्र्याच्या आड येत असतात आणि म्हणून शेतकरी हा गुलाम नाही, आम्हानी सुद्धा माणसासारखं जगू द्या, म्हणून आम्ही नव्या तंत्रज्ञानाचं स्वागत करत आहोत.
सदाभाऊ, अलीकडे जो मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस झाला, फळपिकांचे नुकसान झाले, त्याचे पंचनामे होत नाही, विरोधकांनी पण भरपूर आरोप केले, तर वस्तुस्थिती काय आहे?
नाही, अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं नुकसान झाले ही गोष्ट खरी आहे आणि निश्चितपणानं सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. अनेक मंत्री आपापल्या जिल्ह्यांच्यामध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये दौरे करत आहेत. राज्याचे कृषी मंत्री आदरणीय कोकाटे साहेब यांनी सुद्धा दौरे केलेले आहेत. परंतु जे राज्याचा कृषी मंत्री जे कोकाटे जे आहेत ते ग्रामीण भागातला चेहरा आहे. गावगाड्याची भाषा एखाद्या तोंडातनं जाती, पण त्या भाषेचा लगेच बाव केला जातो. कारण मी अनेक कृषी मंत्री 35 वर्षामध्ये या राज्यामध्ये बघितलेले आहेत. त्यांचा आणि आमचा कायमच चळवळीच्या अनुषंगाने संबंध आलेला आहे. पण एक चांगला कृषी मंत्री, अभ्यासू कृषी मंत्री म्हणून कोकाटे यांच्याकडे निश्चितपणानं बघावं लागेल. त्याच्या शब्दाचे फुलारे उडवणारे हे कुठं आहेत? हे कधी शेतात गेले नाहीत, यांनी शेणामुतात कधी हात घातला नाही, धोट कपडे घालायचे आणि कृषी मंत्री बेफान बोलायला लागली. आता तू कुठं फाटक्या कपड्यात येऊन शेतात काम करतोयस बाबा? तू कुठं ऊसाची पाचट काढायला लागलाय, तुझ्या अंगाला वन उठून रगात व्हायला लागलंय. त्यामुळे या अशा वायफळ बोलणाऱ्यांना शेतकऱ्याशी काही देणं घेणं असं मला वाटत.
नाही, कृषी मंत्र्यांनी जे ढेकळं आणि अशा सगळ्या वसाडगावचे पाटील की अशा प्रकारची विधानं सातत्याने केली आहेत.
अरे, कृषी मंत्री म्हणले वसाडगावचे पाटील, आज शेतकऱ्यांची काय अवस्था आहे? अरे, गळफास शेतकरी काय घ्यायला लागला? आम्ही वसाडगावचंच पाटील झालो या. चला.